स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी मालिकेवरती बंधनं होती का? तर होती. या भाषेमध्ये डॉक्टर amol kolhe यांचा एक व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल होतोय. तो व्हिडिओ जर तुम्ही सगळ्यांनी पाहिला असेल तर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी मालिकेमध्ये संभाजी महाराजांचा शेवट जो दाखवला तो अगदी जसा छावा सिनेमामध्ये दाखवला त्या पद्धतीचा दाखवला नाही. मग अशा पद्धतीने दडपण त्यांच्यावरती नेमकं कोणी आणलं होतं? काय नेमकी मर्यादा त्यांची होती की त्यांना तो सिनेमा चित्रपटात ज्या पद्धतीनं शेवट दाखवला तशा पद्धतीचा शेवट त्यांच्या सिरियलमध्ये दाखवता आला नाही? इतकी चांगली मालिका झाली, संपूर्ण महाराष्ट्रानं ती डोक्यावरती घेतली, तरी सुद्धा शेवट इतका शॉर्टली का संपवण्याचा प्रयत्न त्यांनी केला? या सगळ्या गोष्टींची उत्तरं देणार त्यांनी एक व्हिडिओ टाकला आणि त्या व्हिडिओचा आज आपण विश्लेषण करण्याचा एक छोटासा प्रयत्न करतोय. जर तो संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर त्यात फार सुंदर पद्धतीने त्यांनी सांगितलं की आज संपूर्ण विरोधकांकडून ज्या वेळेपासून छावा चित्रपट आला तेव्हापासून amol kolhe आणि स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी मालिकेवरती सुद्धा काही जण प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत की त्यांनी मग चुकीच्या पद्धतीने दाखवला इतिहास, किंवा मग त्यांनी लवकर शॉर्टली ते घेतलं, किंवा मग त्यांच्यावरती कुठलं तरी राजकीय दडपण होतं, किंवा ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेले म्हणून शरद पवारांचं त्यांच्यावरती दडपण होतं. अशा पद्धतीचे अनेक अफवा पसरवल्या गेल्या आणि त्याचंच उत्तर देण्यासाठी त्यांनी एक व्हिडिओ केला. त्या व्हिडिओत ते असं सांगतात की मी दोन हजार सतरा पासून मालिकेसाठी चांगल्या प्रामाणिकपणे काम करत होतो. नऊ वर्ष आमची सगळी टीम त्याच्यासाठी धडपडत होती. आमची इच्छा होती की ही मालिका लोकांसमोर जावी, शंभूराजांचा इतिहास लोकांना कळावा आणि त्याच्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करत होतो आणि शेवटपर्यंत तो प्रयत्न आमचा यशाला आला आणि शंभूराजांचा खरा इतिहास सगळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्रापर्यंत पोहोचवण्यासाठी स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी मालिका ही कारणीभूत ठरली. मग त्या मालिकेमध्ये दडपण होतं का? तर निश्चितच त्या मालिकेमध्ये दडपण होतं. मग कोणाचं होतं? शरद पवारांचं होतं का? तर ते असं सांगतात की शरद पवारांचा कुठलाही हस्तक्षेप त्यांच्या मालिकेच्या संदर्भात कधीही झालेला नाही. शरद पवार साहेबांनी तर स्वराज्य रक्षक मालिका संपल्यानंतर दुसऱ्यांदा ती रिपीट टेलिकास्ट ज्या वेळेला झाली त्यावेळेला कोविडच्या काळामध्ये मालिका बघितली आणि त्यानंतर मला सांगितलं की ती छान होती वगैरे वगैरे. म्हणजे शरद पवारांचा काही संबंध नाही हे तिथेच त्यांनी आधी पहिल्यांदा खोडून काढण्याचं काम केलं. मग नेमकं बंधन कोणाचं होतं, दडपण कोणाचं होतं, त्या संदर्भात ते सांगताना असं सांगतात की वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स असतात. जसं सिनेमा आहे तसंच ओ टी टी प्लॅटफॉर्म आहे आणि तसंच आपली जी काही टी व्ही टेलिव्हिजन वाहिनी वगैरे आहेत त्यांचा एक प्लॅटफॉर्म आहे. या सगळ्यांमध्ये काही मर्यादा असतात. जसं की चित्रपट बनवायचा असेल तर त्याला सेन्सर बोर्डाच्या काही नियम आणि अटी असतात, त्याच्या अंतर्गत पडताळणी होते आणि त्यानंतर तो लोकांपर्यंत दाखवला जातो. काही चुकीचं आक्षेपार्ह असेल तर काढलं जातं. तसं ओ टी टी प्लॅटफॉर्मला सुद्धा काही मोकळीक देण्यात आलेली आहे, त्याच्यावरती एक्स्ट्राचं अधिकचं जर काही असेल जे सिनेमात दाखवता येत नाही ते ओ टी टी प्लॅटफॉर्मवरती दाखवता येतं. मात्र ओ टी टी प्लॅटफॉर्म आणि सिनेमापेक्षा सुद्धा जास्त अटी कोणावरती असतील तर त्या म्हणजे या दूरचित्रवाणीच्या माध्यमातून असतील किंवा टेलिव्हिजनच्या माध्यमातून असेल, जे सिरियल घराघरापर्यंत जातात त्याच्या संदर्भानं या अटी जास्त असतात. याच्यातून लोकांना कुठल्याही पद्धतीचं वेदना होणार नाही, त्याचा कुठला त्रास होणार नाही, मोठा रक्तपात दिसणार नाही, अतिशय संवेदनशील असं काही दिसणार नाही, ज्याच्यामुळे लोकांना काय म्हणतात, एखाद्याचा बीपी हाय होईल, बीपी लो होईल किंवा त्याच्या शरीरावरती कुठला त्रास होईल, अशा पद्धतीचं काही होणार नाही, अशी दृश्य दाखवायची नाहीत, अशा पद्धतीच्या नियम अटी त्या बोर्डानं घातलेल्या त्यांना आहेत. आणि त्यामुळं त्यांनी त्या चित सिरियलमध्ये शंभूराजांचे डोळे काढत असताना तापलेल्या सळ्या घेऊन जाताना दाखवलं, मात्र डोळे काढलेले दाखवले नाहीत. शंभूराजांची जीभ छाटत असताना घेऊन गेलेलं ते हत्यार दाखवलं, पडलेलं सांडलेलं खाली रक्त दाखवलं, मात्र छाटलेली जीभ दाखवली नाही. हेच जर तुम्हाला बघायचं असेल ना की काय असतो शंभूराजांचा अंत, कशा पद्धतीनं झाला, अंगावरती शहारा येणारा, तर त्याच्यासाठी आम्ही जी काही मालिका काढलं, जी काही नाटक त्यांनी काढलेलं आहे शिवपुत्र संभाजी म्हणून, ते अख्ख्या महाराष्ट्रभर त्यांचे कार्यक्रम होतात, ते तुम्ही येऊन बघा. बावीस तेवीस मिनिटांचा आम्ही थरार दाखवलेला आहे. त्या थराराच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला आम्ही कशा पद्धतीनं शंभूराजे लढले शेवटच्या श्वासापर्यंत हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि शेवटला पुन्हा जो काही मध्ये व्हायरल झाला होता त्यांचा एक व्हिडिओ की पुन्हा शंभूराजे पटकन तयार होत आहेत आणि येऊन लोकांसमोर जात आहेत, तो व्हिडिओ आपण सगळ्यांनी पाहिला असेल. मग तो व्हिडिओ का दाखवला, तर ज्या वेळेला प्रेक्षक घरी जातोय त्यावेळेला सुद्धा त्यांच्या डोळ्यासमोर आमचा राजा हा त्याच रूपात असावा, ना की कुठल्याही पद्धतीनं हात कापलेला किंवा डोळे काढलेला असा आमचा राजा ते घेऊन घरापर्यंत जाऊ नयेत, याच्यासाठी तो आमचा प्रयत्न होता की त्या नाटकामध्ये सुद्धा आम्ही नाटक संपल्यानंतर ती छत्रपती शंभूराजेंची खरीखुरी जी ओरिजिनल प्रतिमा आहे ती लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आमची सिरियल ज्या वेळेला लोक बघत होती त्यावेळेला अनेक लोक येऊन मला असं सांगायची की ज्या वेळेला शिवाजी महाराज गेले किंवा ज्या वेळेला शंभूराजेंवरती ज्या ज्या वेळेला काही काही चुकीच्या गोष्टी घडल्या त्या त्यावेळेला ते घरात जेवले सुद्धा नाहीत, दोन दोन तीन तीन दिवस जेवले नाहीत. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय आहे, लोक त्यात मिक्स होऊन गेलेली होती. मग अशा परिस्थितीमध्ये अतिशय भयानक क्षण काही दाखवले, एखाद्या चिमुरड्याचा व्हायरल झालेला व्हिडिओ सुद्धा त्यांनी दाखवला की शंभूराजेंच्या संदर्भातला व्हिडिओ की अतिशय रडताना असेल शेवटाच्या वेळेला वगैरे वगैरे, तर असे सुद्धा व्हिडिओ त्यावेळेला सुद्धा व्हायरल झाले होते. म्हणजे सांगायचं काय आहे, मालिका लोकांच्या घरात मिक्स झालेली होती, शंभूराजे प्रत्येकाच्या आयुष्यात मिक्सअप झालेले होते. आणि मग उद्या काय होईल, उद्या काय होईल हे पाहण्यासाठी लोक पंधरा पंधरा मिनिटं आधी टीव्ही लावून बसायचे. अर्थात त्यावेळेला लोकांच्या भावना दुखू नयेत, कोणाला त्याचा चुकीचा परिणाम होऊ नये याच्यासाठी आम्हाला काही मर्यादा ठेवाव्या लागल्या. त्या मर्यादेमध्ये खरा इतिहास पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे, कुठलंही राजकीय दडपण नव्हतं वगैरे. तर अशा पद्धतीनं त्या मालिकेच्या शेवटाबद्दलचा पोल जो काही होता त्याची खोल करण्याचं काम हे स्वराज्य रक्षक मालिकेचे मुख्य नायक डॉक्टर amolji kolhe यांनी केलेलं आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. बाकी चॅनलवरती असंच प्रेम देत राहा, आम्ही तर नेहमी तुमच्यासाठी आहोतच. धन्यवाद.